आपण पाहत आहोत S N news Marathi. Like करा, शेअर.
बाळासाहेब गोगरे या सर्वांनी नागरी सत्कार करण्यासाठी, आमदार साहेबांना हार घालण्यासाठी सर्वांनी वरती या व सर्व ग्रामपंचायत सदस्य नागरी सत्कार करण्यासाठी आपण सर्वांनी मंचावरती यायचं आहे. गुरुदत्ता डेअरीचे चेअरमन संतोष चौगुले, विष्णू पाटील, सोमनाथ पाटील.
तालुक्याचे पुरोगामी युवक संघटनेचे अध्यक्ष माननीय दीपक गोडसे, या ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक, मंचावरील उपस्थित या गावच्या प्रथम नागरिक आणि माजी सरपंच, विविध विकास सोसायटीचे आजी माजी चेअरमन, व्हाईस चेअरमन, या ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, सोसायटीचे संचालक, पक्षाचे सर्व मान्यवर पदाधिकारी, समोर बसलेली सर्व वडीलधारी मंडळी, तरुण बंधूंनो, या महिम गावामधला एक तरुण प्रशासकीय अधिकारी म्हणून मंत्रालयामध्ये काम करतात. ते तत्कालीन मंत्री महोदय त्यांचे ते पर्सनल सेक्रेटरी म्हणून काम करत असताना स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे मातोश्री ग्रामपंचायत या योजनेतून त्यांच्या पाठपुराव्याने आपल्या या गावाला या प्रशासकीय इमारतीचे पैसे मिळालेले आहेत. त्या प्रशासकीय अधिकाऱ्यांचं नाव आहे माननीय दीपक नारनवल.
कारण आपल्याला सवय नाही, ज्यांनी काम केलंय त्याचं श्रेय त्याच माणसाला मिळालं पाहिजे, हा शेतकरी कामगार पक्षाचा आणि स्वर्गीय आबासाहेबांचा विचार आहे. माझ्यासारख्या तरुणांवरती विश्वास ठेवून या तालुक्यातल्या आणि मतदारसंघातल्या नागरिकांनी मला आशीर्वाद रूपी भरघोस असं मतदान केलं आणि पंचवीस हजाराच्या आसपास मताधिक्याने निवडून दिलेला आहे. त्यामध्ये तुमच्या गावाचा, कारंडेवाडीचा मोठा वाटा आहे. प्रचाराच्या वेळेस मी बहुतेक सर्व ठिकाणी एका गोष्टीचा विश्वास दिला होता की स्वर्गीय आबासाहेबांच्या निधनानंतरची पहिली विधानसभेची निवडणूक होती, पक्ष अडचणीत आणि स्वर्गीय आबासाहेब हयात नाही, ज्या माणसाने या तालुक्याची आणि मतदारसंघाची जीवनभर सेवा केली, तुमच्यासारख्या तीन तीन चार चार पिढ्यांची अडीअडचणी सोडवण्यासाठी अहोरात्र झटले आणि त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी त्यांच्या निधनानंतरच्या पहिल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जो मतदार आहे, जो पक्षाचा कार्यकर्ता, पदाधिकारी आहे, जे जे लोक अशा अडचणीच्या काळामध्ये मदत करतील त्यांना मी जीवात जीव असेपर्यंत अंतर देणार नाही, हा मी तुम्हाला शब्द दिला होता. बऱ्याचशा अपेक्षा तुमच्या ज्येष्ठ मंडळींच्या आणि तरुण सहकाऱ्यांच्या वाढलेल्या असणार आहे, कारण माझी निवडणूक ही तुमच्यासारख्या निष्ठावंत कार्यकर्त्यांनी या तालुक्यातल्या आणि मतदारसंघातल्या, त्याचबरोबर मतदारसंघाबाहेरच्या आबासाहेबांवर प्रेम करणाऱ्या सर्व नागरिकांनी हातात घेतली होती. नोव्हेंबर महिन्यातल्या त्या शेवटच्या तीन आठवड्यामध्ये तुम्ही स्वतःचा व्यवसाय, स्वतःची नोकरी, स्वतःचा संसार, स्वतःची भूक बाजूला ठेवून निवडणुकीमध्ये रात्रीचा दिवस करून प्रचार केलेला आहे, याची जाणीव आहे मला. आणि तुम्हाला सर्वांना वाटत असणार आहे की आपण या पोरासाठी एवढं पळालेलो आहे की आपली कामं फोनवरती होणं गरजेचं आहे. फोन केल्या केल्या दुसऱ्या मिनिटाला माझं काम झालं पाहिजे, ही तुम्हाला सर्वांची अपेक्षा असणार आहे. हे अर्ध आहे, त्याच्या पुढचं आहे का? मी तुम्हाला एवढाच विश्वास देतो, आता दोन महिने झालेत, अजून अठ्ठावन्न महिने आहेत आपले. पुढच्या अठ्ठावन्न महिन्यात या मतदारसंघात जे काही प्रश्न असतील, इलेक्शन झालेलं आहे, निवडून तुम्ही मला मतदारसंघाच्या वतीने दिलेला आहे, त्याच्यामुळं या मतदारसंघातला कोणत्याही विचाराचा माणूस माझ्याकडे आला, फोन केला, कार्यालयात भेटला, रस्त्यावर भेटला, तर निश्चितपणे त्याचं काम पुढच्या अठ्ठावन्न महिन्यात सगळी कामं होतील. तुम्ही फक्त संयम ठेवा आणि धीराने घ्या. मागच्या आठवड्यात, दोन आठवड्यापूर्वी एक तालुक्यामध्ये पोस्ट फिरली, तुमच्या गावात सुद्धा काही मंडळींनी स्टेटसला लावली असेल, त्याचा उल्लेख करणं काळाची गरज आहे. सांगोला शांत झाला, वाचण्यात आला असेल व्हॉट्सअपला, आपल्याला कोणावर टीका करायची नाही. साठ वर्षात या पक्षाच्या नेत्याने आणि तुम्हाला सर्वांचं दैवत स्वर्गीय आबासाहेबांनी सांगोला शांत ठेवला होता आणि मागच्या दोन महिन्यात सुद्धा सांगोला शांतच झालेला आहे. कारण बेकायदेशीर व्यवसायाला या मतदारसंघात कधी शेतकरी कामगार पक्षाने थारा दिलेला नाही आणि काहींना त्या बेकायदेशीर व्यवसायावर स्वतःची कमाई करायची असते, त्याच्यामुळे समोर बसलेल्या गोरगरीब जनतेला मागच्या पाच वर्षात काय त्रास सहन करावा लागलाय हे तुम्हाला माहित आहे, त्याच्यामुळे त्याच्यावर मी भाष्य करणार नाही. पाण्याचं उदाहरण दिले परमेश्वरने. भविष्य काळात तुमच्या कसल्याही अडीअडचणी असू द्या, निश्चितपणे सोडवल्या जातील. शिक्षण आणि आरोग्यावर आपण जास्तीचा भर देतोय. बऱ्याचशा वेळा भाषणामधून प्रचाराच्या दरम्यान सुद्धा मी तो मुद्दा मांडला होता. तुम्ही सर्वजण बरीचशी मंडळी वडीलधारी मंडळी आहे, आपल्या घरातला, आपल्या वाडी वस्तीवरचा एखादा मुलगा किंवा मुलगी शिक्षणापासून वंचित राहत असतील तर बाबासाहेबला कधी हाक मारा, मी त्या मुला मुलीची जबाबदारी शिक्षणाची घ्यायला मी खंबीर आहे. मुख्यमंत्री सहाय्यता निधीमधून पैसे दिले जातात. महात्मा ज्योतिबा फुले आरोग्यदायी योजनेमधून काही आजार त्या योजनेमध्ये समावेश केलेले ते मोफत मध्ये करून दिले जातात. आणि या कशात बसले नसतील अशी काही ऑपरेशन असतात पाच दहा लाखाची, ती मोफत मध्ये करून द्यायची जबाबदारी बाबासाहेब देशमुखची आहे. तुमच्या कसल्याही आरोग्याच्या अडचणी असतील तर निश्चित कानावरती घाला.